बालाजी घारी सर, या पाचही पंचांना पाच ठिकाणी तुम्ही उभं करा शेवटच्या कुस्तीसाठी.
आणि अरुण खेंगले, सहा जण होते. आणि या कुस्तीवरती कैलासवासी मोहन दत्तू झिंजूरके यांच्या स्मरणार्थ कुमारी पैलवान ईश्वरी मोहन झिंजूरके यांच्याकडून चांदीची गदा या कुस्तीवरती. शबास. आणि अख्खा गाव एकरूप केला. सगळे खाली बसून घ्या. उत्सव कमिटीचे अध्यक्ष राजूभाऊ देवकर, उपाध्यक्ष अशोकभाऊ गनवाड, खजिनदार अभिषेक पानमाट, सुनीलजी राळे, त्याचप्रमाणे मार्गदर्शक विठ्ठल तात्या पानमाट आणि गावातली सर्व ज्येष्ठ मंडळी यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली काळभैरवनाथाचा उत्सव या ठिकाणी मोठ्या थाटामाटामध्ये आज संपन्न होतोय. गावची परंपरा जपण्याचं, जोपासण्याचं, वाढवण्याचं, फुलवण्याचं काम या ठिकाणी संपन्न होते. प्रत्येकानं आपापलं योगदान दिलेलं आहे. गावच्या तुम्हाला जर कुठं क्रिकेटची स्पर्धा घेतली मंडळी, तर तुम्हाला एखाद्या नेत्याकडे जावं लागतंय आणि देणगी दे म्हणून सांगावं लागतंय. राजू शेठ, गावच्या उरसाला लोक फक्त घोंगडीवरती कमिटी बसते, लोक तिथं आणून देतात. ही गावाची ताकद आहे. उगाच म्हण नाही, गाव करील ते राव काय करील हो. ही गावाची ताकद आहे, शिंदे गावची ताकद आहे. आणि एवढं सुंदर मैदान खऱ्या अर्थानं ग्रामस्थांनी विश्वास टाकला त्या भूषण पानमानवरती. गेल्या वर्षी धाडस केलं मैदान घ्यायचंय, गावची सगळी मंडळी साथीला उभी राहिली आणि गावची खऱ्या अर्थानं 40 वर्षापासून बंद असणारी परंपरा पुन्हा एकदा सुरू झाली. त्या भूषणसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या.
सर, त्या भूषणला पण आखाड्यामध्ये.
भूषण, चला आखाड्यावरती या. ये जरा आखाड्यावरती.
आमचा Pailwan म्हणून, पंच म्हणून नाही.
या गावचा Pailwan, गावात एकच Pailwan आहे स्वामी शेठ, बाकीच्यांची कुठे गेली जरा हुडका की.
होतील सर, इथनं पुढे तयार होतील.
तयार होणं काळाची गरज आहे, नुसतं होतील चालतंय असं नाही. आपल्या घरात हा कार्यक्रम राबवावा लागेल, तेव्हा येणारी पिढी वाईट धोरणांपासून, वाईट व्यसनांपासून दूर राहील. माझं बोलणं बऱ्याच जणांना टोचत असेल, पण लक्षात ठेवा, बघा जरा 15-16 वर्षाची बारीक बारीक टापरं बिअरच्या बाहेरच्या बाहेर पिऊन पडायला लागली. जरा बघा तुम्ही. आपलं काम असं नाही की तुम्ही पैसे देताय, बक्षीस देताय म्हणून गोड गोड बोलून निघून जाईल, अजिबात नाही. आपला कार्यक्रम हिंदू करासारखा आहे, ते कीर्तनात आणि मी कुस्तीत आहे. खोट्या गोष्टीला कधीच थारा नाही आपल्याकडं. पोरं का तालमीत पाठवायचं, काळाची गरज आहे. कुणी ये म्हणल्यानं येत नसतं, आपल्या घरामध्ये एखादं खमकं लागतं. कुणावरती हात उगारण्यासाठी नाही, तर कमीत कमी आपल्यावरती कुणी उगारला तर कमीत कमी धरण्याची त्याची तयारी तरी असावी.
होईल मोठा. कुणी बारीक राहत नाही. आपणही लहानाचे मोठे झालेलो आहोत. ज्येष्ठ मंडळी, हा सीजन अजून निम्मा बाकी आहे. हो, हनुमान जयंती नंतर अजून अजून सीजन वाढतो महाराष्ट्रातला आणि नंतर अक्षय तृतीयेनंतर कमी कमी होत जातो. एकमेकाला दुखापत होईल असं काही करू नका. दारुमर 5 तारखेला आहे. हो, मावळातलं शेवटचं आणि सीजनचं शेवटचं मैदान वडगाव धायरीचं 6ला आहे. शबास. किवळी 4 तारखेला आहे, बरोबर ना? सचिन भाऊ देवकर आणि अमोल भाऊ पानमन यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 500 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. चला कुस्ती करा. पृथ्वी आणि आशिष दररोज मैदानात. अशी ही कुस्तीची परंपरा जपण्याचं, जोपासण्याचं, वाढवण्याचं आणि फुलवण्याचं काम समस्त ग्रामस्थ शिंदेगावकरांकडून सुरू आहे. दुष्काळी पट्टा म्हणून लोकांना आपल्याला हिनवलं असेल कदाचित, इतिहास आहे तो. पण आज लोकांना सन्मानाने आपल्या गावातली लोकांची नावं घ्यावाच लागतात. उद्योगनगरी म्हणून आपल्या गावाचं नाव खऱ्या अर्थानं पंचक्रोशीत नव्हे, या पुणे जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. आज तुम्ही बघा, तुमचं गाव इकडल्या बाजूला तळेगावला जोडलंय, खाली चाकणला आहे, पण जो मधी चाकण टू रांजणगाव आता तो पट्टा सुद्धा MIDC मधून जोडला जातोय. पुण्याच्या उत्तर भागामध्ये पूर्णपणे इंडस्ट्रियल हब निर्माण होतोय अख्खं. फक्त तुम्ही सगळेजण धीर धरा, घाई गडबड करू नका. कोणीतरी महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी होणार आहे, कोणीतरी ऑलिम्पिकला जाणार आहे. ऑलिम्पिक म्हणलं की खऱ्या अर्थानं खाशाबा जाधवांची आठवण येते, मारुती आडकर अण्णांची आठवण येते. आतापर्यंत या महाराष्ट्राचे किती पैलवान ऑलिम्पिकला गेले कुणी सांगेल का स्वामी सर?
नाही सर, नाही.
आतापर्यंत या महाराष्ट्राचे 13 पैलवान ऑलिम्पिकला गेले. 1920चं अँटवर्प ऑलिम्पिक, बेल्जियमची राजधानी, दिनकर शिंदे कोल्हापूरचे आणि डॉक्टर KT Navale या पुणे जिल्ह्यातले पैलवान भारत पारतंत्र्यामध्ये असताना ऑलिम्पिकला सहभागी झाले. 1948चं लंडन ऑलिम्पिक, खाशाबा जाधव आणि दिनकर सूर्यवंशी असे दोन पैलवान महाराष्ट्राचे ऑलिम्पिकला सहभागी झाले आणि 1948 ला खाशाबा जाधवांचा ऑलिम्पिकला 6वा नंबर आला. 1952चं हेलसिंकी ऑलिम्पिक, खाशाबा जाधव, त्यांचे बंधू श्रीरंग जाधव आणि केडी मानगावे मास्तर 7 कोल्हापूरचे असे 3 पैलवान सहभागी झाले. आणि 23 जुलै 1952 ला हेलसिंकीला खाशाबा जाधवांनी कीर्तिमानी केली आणि भारताला वैयक्तिक क्रीडा प्रकारात पहिलं पदक मिळवून दिलं, कांस्य पदक.
भारताला पदकं होती हॉकीमध्ये, 5 सुवर्ण पदकं होती, 2 रौप्य पदकं होती, पण वैयक्तिक क्रीडा प्रकारामध्ये पदक नव्हतं. स्वतंत्र भारताला पहिलं पदक ऑलिम्पिक मध्ये कुणी मिळवून दिलं तर कुस्तीतल्या खाशाबा जाधवांनी मिळवून दिलं. 1956 मेलबर्न ऑलिम्पिक, ऑस्ट्रेलियाची राजधानी, याच खेड तालुक्यामधले बबन डावरे वस्ताद ऑलिम्पिकला जाऊन आले 1956 ला. अनेक निवेदकांना पंडित बबन डावरे वस्तादच माहिती नाहीत कोण होते नेमके. पुढे बाबासाहेब मोहोळ कुस्ती संकुलाला सई चाव सारखा पहिला त्यांच्या हाताखाली तयार झाला. 1964 टोकियो ऑलिम्पिक, हिंद केसरी मारुती माने, हिंद केसरी गणपतबाबा आंबेडकर आणि बंडा पाटील रेटेकर असे 3 पैलवान ऑलिम्पिकला सहभागी झाले 1964चा. 1972चा म्युनिच ऑलिम्पिक, पश्चिम जर्मनीची राजधानी, रुस्तमेंदा हरिचंद्र बिराजदार मामा आणि शेजारच्याच मावळ तालुक्यातील शिवलीचे मारुती आडकर असे 2 पैलवान 1972 ला सहभागी झाले. आणि 2012 लंडन ऑलिम्पिक, मुंबईचे नरसिंग यादव असे आतापर्यंत 13 पैलवान महाराष्ट्राचे ऑलिम्पिकला सहभागी झाले सुद्धा होत्या त्या. आणि त्याच्यापैकी फक्त खाशाबा जाधवांना एकमेव पदक आहे. आम्हाला खाशाबा जाधवांचा वारसदार निर्माण करायचा आहे, त्याच्यासाठी महाराष्ट्रामध्ये अनेक तालमी कार्यरत आहे. एकदा टाळ्या वाजवा दोन्ही पैलवानांसाठी. एक खाट आणि काटा कुस्ती. अभिषेक परमार खजिनदार यांच्याकडून 1000 रुपये या कुस्तीवरती आहे. विकास शेठ परमार आणि सचिन शेठ परमार यांचे 2000 रुपये आहेत. चला कुस्ती करा. पायाला थेप लावण्याचा प्रयत्न होता पृथ्वीराज पाटलाचा. गावानं विश्वास टाकलाय म्हणून उगाच कशी तरी कुस्ती द्यायची नाही. एक तगडी कुस्ती गावामध्ये खऱ्या अर्थानं जोडली. भूषणना टाळ्या करत आहे पोरासाठी. नोरा कुस्ती असती तर 5-10 मिनिटात 5 मिनिटात इकडे तिकडे झाली असती. हो, खट कुस्ती याला म्हणतात. बऱ्याच जणांना लक्षात येत नाही, पण आम्हाला दररोज हाच बाजार आहे. कोण नोरा करते कोण काटा करते हे लगेच कळत असते. हो, चला पृथ्वी आणि आशी चालू करा कुस्ती. काय पाय दुखतोय काय? चला कुस्ती करा. आणि कामगार नेते सचिन शेठ पालमन यांच्याकडून मला 1000 रुपयाचं बक्षीस त्यांनी मगाशी जाहीर केलेलं. धन्यवाद. कुस्ती करा बोला.
शबास. हाताचा घुटना मानेवरती टेकवलाय आशिष वावरेना. हळूहळू मातीचा चिखल अंगावरती झालेला आहे. तुका म्हणे त्याला पाहिजे जातीचे, इळ्या गवळीचे ते काम नव्हे, त्याला जातीवंत असावं लागतंय. पाण्या इथला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंश तेव्हाची कळे. त्याच्या वंशाला जावं लागतंय तेव्हा कळत असते. Kusti एवढी सोपी असती तर गल्लोगल्ली सिकंदर आणि घरोघरी महाराष्ट्र केसरी तयार झाले असते. एवढी सोपी नाही Kusti. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा असं तयार करावं? कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाच हरिक वाटे देवा. परमेश्वरला सुद्धा हेव वाटावा अशी तरुण पिढी आम्हाला जन्माला घालायची. पायाचा घुटना मानेवरती टेकवतोय आशिष वावरे आणि भुई धरून बसलाय तो पृथ्वीराज पाटील. पापण्या तेवढ्या मिटू नका. दोघेही महाराष्ट्र Champion आहेत. दोघांनी अनेकांना महाराष्ट्रातल्या पराभूत केलेलं आहे. आज शिंदेगावला कुस्तीचा निकाल लागणार आहे. कशासाठी जगायचं आणि का जगायचं हे ठरवून घ्या. टाळ्या करा जरा. राजर्षी शाहू महाराजांना 1896 ला मोतीबाग तालमीची स्थापना केली आणि मोतीबाग तालमीच्या प्रवेशद्वारावरती एक पाटी लावली. पहिली संपत्ती शरीर संपत्ती, दुसरी संपत्ती पुत्र संपत्ती आणि तिसरी संपत्ती भौतिक संपत्ती. शरीर माध्यम खलुधर्म साधना, शरीराच्या माध्यमातून धर्माचं रक्षण करता येतं हे राजर्षी शाहू महाराजांनी सांगितलं. पहिली संपत्ती शरीर संपत्ती, स्वतःच्या स्वतःच्या बैठक शरीराची बैठक मजबूत करा. दुसरी संपत्ती पुत्र संपत्ती. पुत्र हवा ऐसा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा. पुत्र असा जन्माला ज्याचा तिन्ही लोकांमध्ये झेंडा फडकेल. नाहीतर पोरग जर नालायक जन्माला आलं तर सात पिढ्याचं नाव मातीत घालत असते आणि पोरग जर चांगलं जन्माला आलं तर सात पिढ्याचं नाव काढत असते. आणि तिसरी संपत्ती तुमची भौतिक संपत्ती आहे, तुमचं सोना नाना पैसा अडका गाड्या घोड्या. पण आधुनिक काळामध्ये लोक तिसऱ्याला मोठं समजायला लागले, पहिल्या दुसऱ्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. हाताचा घुटना मानेवरती टेकवतोय आशिष. मानेतला कस काढायचं काम चालू झालेलं आहे इकडं. जोपर्यंत पैलवानाच्या मानेमध्ये हत्तीच्या सोंडेमध्ये नागाच्या फण्यामध्ये दमकाच आहे तोपर्यंत त्याचा पराभव कुणी करत नसते. असा मानेतला कस काढायचं काम आशिष वावरेनं सुरू केलेलं आहे. शाबास आशिष. निष्ठून जाण्याच्या तयारीत पृथ्वीराज पाटील. टाळ्या करा टाळ्या. एक अटीतटीची जिगरबाज वाघाची Kusti चालवलेली आहे. पायाला थेप लावतोय. ओ माते शबास शबास शबास.
काय चालू होती कुस्ती?
एक.
कुस्ती चालू आहे.
चला, पुन्हा एकदा कुस्ती सुरू होते. या मैदान मधली शेवटची 75,000 रुपये इनामाची कुस्ती आहे. पुढच्या वर्षी कमीत कमी महाराष्ट्र केसरी एखादा लढवा, कारण यंदा मैदान बरीच उचल खाल्ली. पंडित हो, तुम्ही सहकार्य करा जरा कुस्ती जोडून देण्यामध्ये. महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं, तुमच्या एवढं मोठं मैदान करण्याची क्षमता असणारे शिंदेगाव ग्रामस्थ आहे. सुखदेव नाना, फक्त थोडं लक्ष दिलं ना तर गाव भरपूर काय करू शकतं, एवढी क्षमता असणारं गाव आहे. कुस्ती करा आशिष, शबास. हाताचा घुटना मानेवरती टेकवलाय तिकडं वावरे बलांना. ओ ओ आणि ओ कराटाळ्या अद्याप नाही. आपण पुण्याच्या भागात कुस्ती करतो, एवढं सोपं नाही. दोन्ही खांदे टेकावेच लागतील. पुन्हा एकदा घुटना. पंचाचा निर्णय अंतिम आहे. स्वामी सर, पंचाचं महत्व फार मोठं आहे. काय झालं, काय झालं, काय झालं? ए अशी अशी मान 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 बघ, मान बघ खाली. हो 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 हा थांब, एक एक एक. कारण पंच जर चुकला तर काय होऊ शकतं अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलंय. पंडित महिनाभर लोकांच्या माने टीव्ही वाल्यांना सुचतच नव्हतं. त्यामुळं पंचाचं काम फार जोखमीचं असतं. एकदा सर्व पंचांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. पण आपल्याकडे बऱ्यापैकी उलट होतं. बाहेरून कोणतरी येतं आणि त्याचा सत्कार भलं मोठं गोळा करून त्याला देतात आणि पंचाच्या पाकिटात हजार हजार रुपये भरतात. शिंदेगावकरांचं तसं नाही, भरपूर बक्षीस पंचांसाठी पण दिलेलं आहे. पण जाणलं पाहिजे त्यांचं काम आहे. आल्यापासून उभं राहतं शेवटची कुस्ती. कुणावरती अन्याय होणार नाही याची जबाबदारी पंचांवरती असते. पंच हा परमेश्वर असतो. परमेश्वराचा न्याय कधी चुकत नसतो. तसा पंचाचा निर्णय मान्य करावा लागतो. बाहेर कुठेही किती काही गेलं तरी पंचाने दिलेला निर्णय बदलत नसतो. शबास आशिष, शबास पृथ्वी. पुन्हा एकदा पायाचा घुटना मानेवरती टेकवलेला आहे आशिष वावरेना. ओ आक्रमक होतोय वावरे. पुन्हा एकदा पायाचा घुटना मानेवरती. फिरते हवाई शूटिंग करणारे आणि लांगामध्ये बोट गुंतवलेले तिकडे आशिष वावरेना.
पैलवानाच्या शीट इतकी ताकद ही फक्त बैलाच्या मानेमध्ये असती, लक्षात ठेवा. हजार हजार 2-2 हजार सपाट्या मारून पैलवानाच्या कमरेमध्ये एवढी ताकद येते, हटत नाही. तिथंच लांगाला बोट बसून पायाला एक लंगी भरण्याचा प्रयत्न वावरेचा. शबास आशिष. टाळ्या करा की जरा दोन्ही पैलवानांसाठी पुन्हा एकदा. आणि एकदा सर्वांनी बजरंग बलीचा जय जयकार करूया. ओरे बापरे बाप! आशिष वावरे विजयी. बोलो बजरंग बली की.
बस बस बस, थांबा.